व्हेज किंवा नॉनव्हेज भाजीसाठी वापरण्यात येणाऱ्या व दोन्ही भाज्यांची चव अधिक वाढवणारा चटपटीत आणि लाल चटक असा कांदा लसूण मसाल्याची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. सोबतच हा मसाला वर्षभर कसा टिकवायचा हे देखील सांगणार आहे. उन्हाळ्यामध्ये बरेच जण घरगुती मसाला आणि लाल तिखट तयार करून ठेवतात, तर आजच्या उन्हाळ्याच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला कांदा लसूण मसाल्याची एकवीस प्रकारचे गरम मसाले वापरून तुम्हाला साधी आणि सुटसुटीत अशी रेसिपी दाखवणार आहे. काही भागामध्ये कांदा लसूण मसाल्याला काळं तिखट देखील बोलतात. कांदा लसूण मसाला किंवा काळा तिखट करण्यासाठी इथे मी अशा प्रकारचे मसाले वापरलेले आहे. आता आपण एक एक मसाले, त्याची नावं आणि किती प्रमाण घेतलेलं आहे हे बघूया. इथे मी दोनशे ग्रॅम इंदोरी धने घेतलेले आहेत. सहसा मसाला करण्यासाठी इंदोरी धन्यांचाच वापर करावा, कारण की ते रंगाने अगदी हिरवेगार असतात आणि त्याचा सुगंध देखील जास्त येतो. दोनशे ग्रॅम धन्यासाठी इथे मी दहा ग्रॅम तेजपत्ता घेतलेला आहे. तेजपत्ता देखील हिरवागार असावा, पिवळा पडलेला तेजपत्ता मसाल्यासाठी वापरायचा नाही आहे. त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम कबाब चिनी घेतलेला आहे. कबाब चिनी ही काळी मिरीसारखीच दिसते, पण याला देठासारखा थोडासा भाग असतो. आता यानंतर दहा ग्राम रामपत्री घेतलेला आहे. रामपत्री ही आकाराने मोठी असते. त्यानंतर दहा ग्राम जायपत्री घेतलेला आहे. जायपत्री आणि रामपत्री दिसायला सारख्याच असतात, पण त्यांच्या आकारामध्ये फरक असतो. तुम्ही इथे बघू शकता, रामपत्री ही आकाराने आणि कलरने थोडीशी डार्क असते, तर जायपत्री ही आकाराने थोडी लहान असते व कलर देखील हलका असा असतो. त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला काळी मिरी आणि कबाब चिनी यामधला फरक दाखवते. तुम्ही बघू शकता की काळी मिरी ही अशी गोल अशी असते, तर कबाब चिनीला थोडं देठासारखा भाग आलेला असतो. हे दोन्ही मसाले अतिशय महत्त्वाचे आहे. त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर दहा ग्रॅम लवंग घेतलेली आहे. लवंग देखील आपल्याला व्यवस्थित टपोरी अशी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी प-, पन्नास ग्रॅम खसखस घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम शहाजिरे घेतलेले आहे. दहा ग्रॅम स्टार फूल किंवा बदाम फूल याला असंही म्हणतात. त्यानंतर पाच ग्रॅम इथे मी नागकेशर घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता की नागकेशर हे कसं दिसतं. तुम्ही मसाल्याच्या दुकानामध्ये गेल्यावर तुम्हाला सर्व प्रकारचे मसाले देतील. त्यानंतर इथे मी अर्धा जायफळ घेतलेला आहे. त्यानंतर एक खडा हिंगाचा घेतलेला आहे. त्यानंतर दहा ग्रॅम तिरफळा घेतलेले आहे. तिरफळामध्ये जर बी एखादं बी वगैरे असेल तर ते काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे तिरफळ हे दिसतात.
त्यानंतर इथे मी दहा ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. त्यानंतर दहा ग्रॅम बडी विलायची किंवा मसाला वेलची देखील म्हणतात व तसेच दहा ग्रॅम हिरवी वेलची देखील घेतलेली आहे. त्यानंतर दहा ग्रॅम दगडफूल घेतलेलं आहे. आता इथे पाच पाच ग्रॅम हळकुंड आणि सुंठ घ्यायची आहे. माझ्याकडे सुंठ पावडर होती त्याच्यामुळे मी इथे सुंठ पावडर आणि हळद पावडरचा वापर करणार आहे. तुम्ही त्याऐवजी हळकुंड आणि अख्खी सुंठ देखील वापरू शकता. आता हे सर्व मसाले झाले. त्यानंतर आता इथे आपल्याला कांदा, खोबरं आणि लसूण लागणार आहे. इथे मी एकशे पन्नास ग्रॅम मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे व त्याला एक ते दोन दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहे. जर तुम्हाला कांदा वाळवायला वेळ नसेल तर तुम्ही बाजारामधून वाळवलेला कांदा देखील रेडीमेड मिळतो, तो देखील वापरू शकता. त्यानंतर इथे मी ऐंशी ग्राम लसूण घेतलेला आहे व सोबतच शंभर ग्रॅम सुकं खोबरं हे अशा प्रकारे कापून घेतलेलं आहे. कांदा लसूण मसाला करण्यासाठी इथे मी दोन प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. माझ्याकडे कमी तिखट खाल्लं जातं त्याच्यामुळे मी इथे सौम्य प्रकारचा कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे. इथे मी दोनशे ग्राम काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची तुम्ही बघू शकता, ही रंगाने डार्क रंगाची असते व थोडी सुरकुतलेली देखील असते. काश्मीरी लाल मिरचीमुळे भाजीला रंग आणि तर्री सुंदर अशी येते. त्यानंतर इथे मी एकशे वीस ग्राम संकेश्वरी मिरची घेतलेली आहे. संकेश्वरी मिरची ही मध्यम तिखट आणि चवीला देखील चांगली असते. जर तुम्हाला झणझणीत कांदा लसूण करायचा असेल तर तुम्ही यामध्ये अजून एकशे वीस ग्राम तेजा मिरची किंवा लवंगी मिरची याचा देखील वापर करू शकता. आता सर्व मसाले आपले पाहून झालेले आहेत. आता एक एक करून एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. इथे मी मसाले भाजण्यासाठी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. आता मध्यम आचेवरती आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी काळी मिरी, कबाब चिनी, नागकेसर, लवंगा, त्याच्यानंतर रामपत्री, जायपत्री, थोडी दालचिनी, स्टार फूल हे सर्व टाकून मध्यम आचेवरती आपल्याला हलकंसं असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या की मसाले आपल्याला अगदी खरपूस असे भाजायचे नाही आहेत, तर अगदी एक ते दोन मिनटंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मसाले जास्त जर भाजले गेल्यास मसाला हा कडवट असा लागतो. आता यामध्ये मी बाकीचे मसाले देखील टाकून घेणार आहे. तिरफळा, बडी विलायची, हिरवी विलायची, दगडफूल आणि तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. तेजपत्ता टाकताना तो थोडासा हाताने तोडून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला वाटताना तो आपल्याला बारीक वाट असा वाटला जाईल.
मसाल्यामध्ये असलेलं जे काही मुळातलंच तेल आहे ते हलकंसं रिलीज करण्यासाठी आपल्याला मसाला हा भाजून घ्यायचा असतो. गॅसची फ्लेम अगदी लो आहे व आपल्याला अजून अर्धा ते एक मिनिट हलक्या आचेवरती मसाला हा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. ह्याच मापाने तुम्ही जास्त प्रमाणात देखील मसाला बनवू शकता. जर जास्त प्रमाणात मसाला बनवायचा असेल तर तो तुम्ही डंकावरती कुटून आणू शकता. डंकावरती कुटलेला मसाला हा अजून चांगला लागतो. मसाला हा थोडासा भाजून झालेला आहे. आता तो मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता कढईमध्ये जिरे, बडीशेप टाकून आपल्याला ते पुन्हा अर्धा ते एक मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे व भाजल्यानंतर ते देखील त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी आता कढईमध्ये खसखस टाकून घेतलेली आहे. खसखस देखील आपल्याला मध्यम आचेवरती अर्धा ते एक मिनिट छान अशी भाजून घ्यायची आहे. खसखस लाल होईपर्यंत भाजण्याची गरज नाही आहे, हलकीशी अशी ती गरम झाली पाहिजे. खसखस भाजून झालेली आहे. आता ती देखील एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे मी धने हे भाजून घेणार आहे. मसाला भाजण्याची सर्व प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरतीच करायची आहे. धने भाजताना सर्वत्र त्याचा सुगंध असा पसरतो, त्याचा असा वास यायला लागला की धने भाजले गेले आहेत समजावे. धने देखील आता भाजलेले आहेत व ते देखील आता प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. धने भाजल्यानंतर आता इथे मी सुकं खोबरं भाजून घेणार आहे. सुकं खोबरं देखील आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं मात्र आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुकं खोबरं देखील भाजून झालेलं आहे. आता सुकं खोबरं मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये खडा हिंग हा टाकून घेणार आहे. खडा हिंग असा फुलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे.
खडा हिंग फ्राय झाल्यानंतर तो देखील आता मी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता त्याच तेलामध्ये मी जो लसूण आहे तो थोडासा ठेचून घेतलेला आहे व हा ठेचलेला लसूण आपल्याला या गरम तेलावरती व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंगावर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. खोबरं आणि लसूण व्यवस्थित भाजल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. लसूण देखील अशा प्रकारे व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता तो देखील एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता कढईमध्ये थोडंसं एक चमचा तेल टाकून त्यामध्ये जो वाळवलेला कांदा आहे तो टाकून गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं तेल मला कमी वाटलं म्हणून मी इथे अर्धा चमचा तेल अजून टाकून घेणार आहे व आता पुन्हा थोडंसं मी याला फ्राय करून घेणार आहे. कांदा हा गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय झाल्यानंतर आता तो देखील ज्या भांड्यामध्ये मी लसूण काढून ठेवला आहे त्या भांड्यामध्येच बाजूला काढून ठेवणार आहे. कांदा, लसूण आणि खोबरं हे आपलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये राहिलेले जे सामान आहे जसं की मिरच्या, त्या देखील आता भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या एक दिवस आधी मी उन्हामध्ये एक ते दोन तास वाळवून घेतलेल्या आहे. जेव्हा बाजारामधून तुम्ही मिरच्या आणाल तर त्या थोड्याशा काही प्रमाणामध्ये ओलसर अशा असतात किंवा काही मिरच्या या पाणी मारलेल्या असतात वजन जास्त भरावं म्हणून, तेव्हा तुम्ही त्याला दोन तास, कमीत कमी दोन तास तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवायचं. जास्त वेळ उन्हात ठेवल्यामुळे मिर-, मिरच्या या काळ्या देखील पडू शकतात. आता मिरच्या देखील अशा प्रकारे हलक्या आचेवरती मी भाजून घेतलेल्या आहे व भाजलेल्या मिरच्या आता ह्या एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशाच प्रकारे थोडं थोडं करून मी सर्व मिरच्या ह्या मंद आचेवरती भाजून घेणार आहे. मिरच्या जास्त पण भाजायच्या नाही आहेत, त्याच्यामुळे मिरच्या या काळ्या पडून मसाल्याचा रंग देखील थोडासा बिघडू शकतो. मिरच्या भाजताना तुम्ही थोडासा अर्धा ते एक चमचा तेल देखील टा-, दे-, तेल देखील टाकू शकता. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या देखील तेलावरती भाजून घेतलेल्या आहेत. आता सर्व मसाले आणि मिरच्या आपल्याला थंड करून मगच आपल्याला ते वाटायचं आहे. जर तुम्हाला गरम मसाला मोठ्या प्रमाणात जर, जर तुम्हाला कांदा लसूण मसाला मोठ्या प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही तो, अ, डंकावरती कुटून आणू शकता. आता हे सर्व मसाले हे थंड झालेले आहेत. आता याला थोडंसं मी मिक्स करून घेते व मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे बारीक असं वाटून घेते. शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही मसाला वाटून घेणार आहे, मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ धुवून आणि कोरडं करून मगच ते वापरायला घ्यायचं आहे.
मसाला वाटताना मिक्सर हे चालू बंद करून वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरचं भांडं देखील जास्त गरम होत नाही. मी मिक्सर चालू बंद करून हे वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक असं हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये हा मसाला मी काढून घेणार आहे व अशाच प्रकारे मिक्सरमध्ये थोडा थोडा मसाला टाकून मी ते मिक्सरवरती वाटून घेणार आहे. कांदा लसूण मसाला किंवा कोणत्याही प्रकारचा मसाला करण्यासाठी तुम्ही जी देखील भांडी वापरणार आहात ती पूर्णपणे कोरडी अशी हवी. आता अशा प्रकारे मी पूर्ण मसाला हा वाटून घेतलेला आहे व तो देखील एका, एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेलं कांदा आणि लसूण टाकून तो मी वाटून घेणार आहे. थोडा थोडा करून मी मिक्सरमध्ये हे वाटून घेणार आहे. मिक्सर हे जास्त वेळ चालू नाही ठेवायचं आहे. मिक्सर जास्त वेळ चालू ठेवल्यामुळे मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे त्याला अधूनमधून बंद करून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कांदा आणि लसूण देखील बारीक वाटून झालेला आहे, तो देखील आता या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी भाजून घेतलेलं खोबरं टाकणार आहे व ते देखील व्यवस्थित शक्य होईल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक वाटल्यामुळे खोबऱ्यामधलं असलेलं तेल हे ऑटोमॅटिकच बाहेर येतं व मसाल्याला अजून चांगली चव देते. अशा प्रकारे खोबरं देखील बारीक वाटून झालेलं आहे व ते देखील आता या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले, कांदा, लसूण, खोबरं हे व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे.
आता सर्वात शेवटी एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं करून मिरच्या ह्या वाटून घेणार आहे. मिरच्या वाटायला जरा कठीण असतात. जेव्हा तुम्ही मिरची वाटायला घ्याल तेव्हा तोंडाला रुमाल जरूर बांधा, कारण की त्याचा ठसका आपल्याला लागू शकतो. तसेच मसाल्याचं काम करताना तुम्ही हातामध्ये हँडग्लोव्ज देखील घालू शकता, म्हणजे हाताची आग वगैरे काही होणार नाही. आता इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी अशा प्रकारे चाळण ठेवलेली आहे. त्यावरती आता आपल्याला मिरची ही व्यवस्थित चाळून घ्यायची आहे, कारण की मिरचीमध्ये असलेल्या बिया ह्या मिक्सरवरती बारीक होत नाही. कधी कधी डंकावरती देखील या बिया वाटल्या जात नाही. अशा प्रकारे मी मिरची ही चाळून घेतलेली आहे. हे जे राहिलेलं न दळता आलेली मिरची आहे ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटायचा मी प्रयत्न करणार आहे. अशाच प्रकारे सर्व मिरची आपल्याला चाळून घ्यायची आहे. सुंदर असा कलर आलेला आहे मिरचीचा, तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर मी जो मसाला, गरम मसाला जो वाटलेला आहे तो देखील चाळणीवरती टाकून तो व्यवस्थित चाळून घेणार आहे. म्हणजे आपला जो कांदा_लसूण_मसाला आहे त्याचं टेक्स्चर हे एकसारखं असं होईल. मगाशी जास्त मसाला सांडत असल्यामुळे मी ह्या प्लेटमध्ये सर्व मसाला चाळून घेतलेला आहे. आता बाउलमधला मसाला देखील मी ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी चार चमचे हळद टाकून घेणार आहे. आता सर्व मसाला आणि मिरची आपल्याला व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन्ही हातांच्या मदतीनेच व्यवस्थित चोळून हे सर्व मी एकत्र करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की किती सुरेख असा रंग आलेला आहे. लाल चुटूक आणि चटपटीत असा काळा मसाला सुंदर झालेला आहे. आता यामध्ये मी चाळणीमध्ये जो मसाला वरती राहिलेला होता तो पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे व पुन्हा एकदा चाळणीने व्यवस्थित त्याला चाळून ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. चाळणीमध्ये राहिलेला मसाला तुम्ही एखाद्या भाजीमध्ये थोडासा टाकून वापरू शकता. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा सुंठ पावडर टाकून घेणार आहे, म्हणजे याचा जो सुगंध आहे आणि फ्लेवर आहे तो व्यवस्थित असा टिकून राहील.
आता हे सर्व पुन्हा मी एकजीव करून घेणार आहे. आपला चटपटीत कांदा लसूण मसाला माझ्या पद्धतीने मी तयार केलेला आहे. अतिशय सुरेख असा रंग आणि चव आलेली आहे. तुम्ही बघू शकता की टेक्स्चर देखील किती सुंदर आलेलं आहे. याच्यामध्ये मी अगदी कमीत कमी तेल वापरून हा मसाला वाटून घेतलेला आहे. दररोजच्या भाजीसाठी तुम्ही महिनाभराचा मसाला एका वेगळ्या बरी बरणीमध्ये काढून ठेवा व त्यामध्ये थोडंसं तेल टाकून मिक्स करून तुम्ही हा मसाला महिनाभरासाठी वापरू शकता. बाकीचा राहिलेला मसाला एका एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक बंद करून ठेवा, म्हणजे मसाल्याचा सुगंध, रंग आणि चव तशीच राहते. आता इके तसेच त्या बरणीमध्ये वरती एखादा हिंगाचा खडा देखील ठेवावा. हा मसाला एखाद्या भाजीला वापरल्यानंतर दुसरा मसाला टाकण्याची देखील आवश्यकता नसते. तर तुम्ही देखील हा मसाला घरच्या घरी करून बघा. जर माझा तुम्हाला आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.